हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण शेजवान नुडल्स बनवणार आहोत. कोणताही नवीन पदार्थ बनवायचं म्हटलं तर आपल्याला आधीच टेन्शन येतं की हा पदार्थ कसा बनवायचा. आज आपण इथे एकदम सोप्या पद्धतीने शेजवान नुडल्स बनवतोय. पाठीमागे पण मी एकदा नूडल्सचा व्हिडिओ शेअर केला होता, तर त्यामध्ये मी भाज्या कट कशा केल्या याबद्दल सुद्धा कमेंट होत्या. तर या व्हिडिओमध्ये अगदी भाज्या कट करण्यापासून जे काही साहित्य लागणार आहे किंवा नूडल्स बऱ्याच वेळा आपल्या चिकट होतात किंवा एकदम गच्च होतात, तर त्या होऊ नये म्हणून काय करावं, अशा बऱ्याचशा टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही शेजवान नुडल्स बनवणार असाल तरी अगदी परफेक्ट अशा बनवून तयार होतील. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. इथे मी हे व्हेज हक्का नूडल्सचं पॅकेट घेतलेलं आहे. डीमार्टमधून मी ते घेतलेलं आहे. 900 ग्रॅमचं हे पॅकेट आहे आणि यामध्ये जवळजवळ 3 ते 4 वेळा आपण अगदी 4 माणसांच्या कुटुंबासाठी नाश्त्यासाठी या नूडल्स बनवू शकतो. इथे पाठीमागे कुकिंग इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेले आहेत की आपण किती नूडल्ससाठी किती पाणी घ्यायचं हे सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर नूडल्स कसे बनवायचे याची रेसिपीसुद्धा अगदी दिलेली आहे. आणि आज मी इथे नाश्त्यासाठी नूडल्स न बनवता रात्रीच्या जेवणामध्येच अगदी चौघांना पुरतील एवढे नूडल्स बनवणार आहे. यासाठी याच्यातील नूडल्स मी काढून बाजूला घेतलेले आहेत आणि आता आपण भाजी कट करून घेणार आहोत. यासाठी अगदी बेसिकच भाज्या मी वापरणार आहे आणि म्हणजे माझ्याकडे जेवढ्या उपलब्ध होत्या भाज्या त्या मी वापरते आहे. एक मोठा कांदा घेतला आहे, 4 मिरच्या, लसूण पाकळ्या आणि अद्रक घेतले, एक गाजर आणि एक सिमला मिरची घेतले आणि एक छोटा कोबी इथे मी घेतलेला आहे. तर या सर्व भाज्या कट कशा करायच्या हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यासोबत इथे मी सॉसेससुद्धा घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आपल्याला हे जे गाजर आहे ते आपल्याला पील करून घ्यायचं आहे आणि शक्यतो जेव्हा आपण हक्का नूडल्स बनवतो किंवा मग तिखट पदार्थ कोणताही बनवत असू तर त्यामध्ये आपल्याला हे जे दिल्ली गाजर असतं ते वापरायचं आहे. यामुळे भाजीला चव छान येते आणि जे थंडीमध्ये जे गाजर भेटतं ते शक्यतो वापरायचं नाही, कारण ते थोडं गोडूस असतं, त्यामुळे भाजीला गोडूस चव येते. तर इथे मी गाजर पील करून घेतल्यानंतर याला असं कट करून घेतलेलं आहे. हे आपल्याला असं सरळ उभं कट करायचं नाही, थोडंसं असं तिरकं कट करून घ्यायचं आहे. यामुळे हे दिसायला सुद्धा अगदी छान दिसतं आणि आपण याच्या अगदी पातळ काप काढून घेतलेले आहेत, त्यामुळे हे अगदी शिजतात सुद्धा पटकन. तर या पद्धतीने आपल्याला असं तिरकं कट करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा मुलं भाज्या वगैरे खात नाहीत, पण असे त्यांच्या आवडीचे जर काही पदार्थ आपण बनवले आणि त्यामध्ये आपण जर खूप साऱ्या भाज्या टाकल्या तरीसुद्धा ते अगदी आवडीनं खातील. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी इथे असं हे गाजर कट करून घेतलेलं आहे आणि याला आपण असं तिरकं कट करून घेतल्यामुळे ते दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहे. तर इथे गाजर कट करून माझं झालेलं आहे आणि यानंतर आपल्याला मिरच्या कट करायच्या आहेत. मिरच्या, लसूण आणि अद्रक हे तुम्ही एकत्र करून चॉपरमध्ये चॉप करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला याची पेस्ट करायची नाही, नाहीतर मग याची चव थोडी वेगळी लागते. इथे माझ्याकडे एक बीन्स होती, तीसुद्धा मी बारीक कट करून घेतलेली आहे आणि इथे आपण अद्रकसुद्धा कट करून घेणार आहोत. आज तुम्हाला अगदी डिटेल्समध्ये दाखवायचं होतं म्हणून मी हे सर्व वेगळं वेगळंच तुम्हाला कट करून दाखवते आहे, म्हणजे तुम्हाला प्रमाणसुद्धा लक्षात येईल. नाहीतर एरवी मी मिरची, लसूण आणि अद्रक आहे ते चॉपरमध्ये घालून चॉप करूनच शक्यतो बनवते. आणि इथे तुम्हाला जर मुलं भाज्या काढून टाकत असतील असं वाटत असेल तर मग तुम्ही ह्या भाज्यासुद्धा अगदी बारीक कट करून घेऊ शकता. तर इथे आपण लसूणसुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे, मिरच्या, बीन्स आणि इथे मी अद्रकसुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिमला मिरची ही बऱ्याच वेळा कशी कट करायची हे माहीत नसतं. तर इथे तुम्हाला मी सिमला मिरचीसुद्धा दाखवते की दोन्ही बाजूनी आपल्याला जे देठाकडचे भाग असतात ते पहिला काढून टाकायचे, त्यानंतर मध्ये जो बियांचा भाग असतो तो अलगद बाजूला काढून घ्यायचा आणि मग याला असं खोलून घ्यायचं आणि जो बियांचा आणि सफेद भाग जो दिसतोय तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर याचे 2 ते 3 तुकडे करून घ्यायचे आणि मगाशी गाजर ज्या पद्धतीने आपण असं तिरकं कट करून घेतलं होतं त्या पद्धतीनेच याला असं तिरकं कट करून घ्यायचं आणि शक्यतो थोडंसं पातळच कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने, ते दिसायलाही छान दिसतं. तर इथे आपण मिरचीसुद्धा या पद्धतीने कट करून घेतलेली आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही अगदी ते दिसायलासुद्धा छान दिसत आहे. त्यानंतर आता आपला कोबी कट करायचा राहिलेला आहे आणि कोबी कट करण्यापूर्वी इथे मी कांदा कट करून घेते आहे. कांदासुद्धा आपल्याला थोडा उभाच असा कट करून घ्यायचा आहे. थोडा मोठा कांदा होता त्यामुळे त्याला मी मध्ये असं कट करून घेतलं आहे आणि जो देठाकडचा थोडा पांढरा भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, त्यामुळे कांद्याच्या पाकळ्या एकदम मोकळ्या मोकळ्या होतात. आणि कांदा भजी बनवताना सुद्धा आपण या पद्धतीने ही ट्रिक वापरू शकतो, यामुळे कांदा भजी आपली एकदम छान अशी बनवून तयार होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही कांद्याच्या पाकळ्यासुद्धा अगदी छान मोकळ्या झालेल्या आहेत. आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. भाजी कट करायलाच थोडा जास्त वेळ लागू शकतो, नूडल्स अगदी पटकन शिजतात, त्यामुळे भाजी कट करून झाल्यानंतरच मी नूडल्स शिजवायला ठेवणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आपण सर्व पाहणार आहोत, म्हणजे तुम्हाला हे जर तुम्ही आधी कधी नूडल्स बनवले नसतील तर तुम्ही अगदी परफेक्ट बनवू शकाल. तर इथे सर्व भाज्या या प्लेटमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला कोबी कट करून घ्यायचा आहे. कोबीचा हा जरी छोटा गड्डा असला तरीसुद्धा आतून एकदम भरीव आहे. तर मला हा अर्धा जो मोठा भाग आहे तो मी कट करण्यासाठी घेणार आहे, तेवढा एवढ्या नूडल्ससाठी पुरेसा होणार आहे. तर इथे आपल्याला कोबी कट करून घ्यायचा आहे. तर कोबी कसा कट करायचा ते पण आपण पाहतोय. नूडल्ससाठी शक्यतो पातळ आणि उभा कोबी आपल्याला हवा असतो, तर इथे मी कोबीला मध्ये असा कट देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला कोबी कट करायचा आहे. आधी थोडा मोठा थोडा जाडसर कोबी येऊ शकतो, त्यानंतर अगदी पातळ पातळ असा कोबी इथे आपण कट करून घेऊ शकतो. तर जो पहिला आलेला भाग होता तो मी काढून बाजूला घेतलेला आहे आणि जो उभा पातळ भाग आहे तो आपण नूडल्समध्ये घालण्यासाठी ठेवणार आहोत. हा कोबी जास्त भरीव असल्यामुळे पहिला जो थोडा जाडसर भाग आहे तो आलेला आहे आणि त्यानंतर अगदी पातळ कोबी आपण कट करून घेतलेला आहे. इथे आपण कोबीसुद्धा अगदी पातळ आणि लांब असा कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला नूडल्स शिजवायला ठेवायचे आहे. त्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. साधारण आपल्याला नूडल्स बुडतील म्हणजे नूडल्सच्या वर पाणी येईल एवढं पाणी आपल्याला गरम करत ठेवायचं आहे. पाणी गरम करून त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा आपल्याला टाकायचं आहे. पहिल्या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. यासाठी झाकून मी पाण्याला छान उकळी काढून घेतली आणि त्यानंतर नूडल्स यामध्ये टाकायच्या आणि 5 मिनटं याला छान शिजू द्यायचं आहे. पाणी उकळताना यामध्ये आपण मीठ टाकलं होतं आणि शिवाय यामध्ये आपण तेलसुद्धा टाकलं होतं. यामुळे आपल्या नूडल्सना मिठाची चवसुद्धा छान लागते आणि यामध्ये आपण तेल टाकलं होतं त्यामुळे अगदी मोकळ्या व्हायला मदत होते. नूडल्स शिजवताना आपल्याला काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात घ्यायच्या आहेत. ते म्हणजे पाणी उकळल्यानंतरच आपल्याला यामध्ये नूडल्स शिजण्यासाठी टाकायचे आहेत. थंड पाण्यामध्येच नूडल्स शिजायला टाकायच्या नाहीत, नाहीतर मग त्या गच्च होऊ शकतात आणि चिकटसुद्धा होऊ शकतात. आता इथे आपल्या नूडल्स शिजून झालेले आहेत. फक्त 4 ते 5 मिनिटंच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, कारण नंतर ते आपण कढईमध्ये परतणारसुद्धा आहोत. एखाद्या टोपावरती आपल्याला चाळण आधीच ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये पटकन या नूडल्स टाकायचे आहेत आणि वरून थंड पाणी टाकायचं आहे. इथे मी डायरेक्ट बेसिनवरतीच हे कोलँडर ठेवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी वरून थंड पाणीसुद्धा टाकलेलं आहे. यामुळे काय होतं की या नूडल्समधील जे स्टार्चचं प्रमाण असतं ते निघून जातं आणि थंड पाणी टाकल्यामुळे याची कुकिंग प्रोसेस तिथल्या तिथे थांबते, त्यामुळे त्या चिकटसुद्धा होणार नाहीत. आणि अजून आपल्याला एक्स्ट्रा काळजी घेण्यासाठी याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या नूडल्स ह्या चिकटसुद्धा होणार नाहीत. आता इथे आपण कढई गरम करत ठेवलेली आहे आणि नूडल्स बनवताना शक्यतो आपल्याला मोठं भांडं वापरायचं आहे आणि जाड बुडाचं भांडं वापरायचं आहे. ही कढई माझी 5 लिटर कपॅसिटीची आहे, त्यामुळे ही थोडी मोठीच आहे आणि ही मी नूडल्स बनवण्यासाठी घेतलेली आहे. 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. नूडल्स बनवण्यासाठी तेल पण थोडं जास्तच आपल्याला वापरायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मिरच्या, अद्रक आणि लसूण जे आपण बारीक कट करून घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे. याचा छान सुवास यायला हवा तोपर्यंत आपल्याला याचा कलर अगदी चेंज होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. यामुळेच आपल्या नूडल्सना चव ही अगदी छान लागते. त्यामुळे इथे आपल्याला हा जो तडका आहे म्हणजे अद्रक, मिरची आणि लसूण याचा छान बसणं खूप महत्त्वाचं आहे आणि याचा छान सुगंध यायला लागल्यानंतरच आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. आणि नूडल्स बनवताना शक्यतो मीडियम ते हाय फ्लेम ठेवायचे आहे आणि यामुळे यात टाकलेल्या भाज्यासुद्धा अगदी क्रंची बनतात. त्यामुळे ह्या नूडल्स बनवताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. अगदी स्लो गॅसवरती बिलकुल करायचं नाही, मीडियम ते हाय गॅस ठेवूनच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. यानंतर आपण राहिलेल्या सर्व भाज्यासुद्धा यामध्ये टाकायच्या आहेत. इथे माझ्याकडे कांद्याची पात नव्हती म्हणून मी टाकलेली नाही. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर तुम्ही तीसुद्धा टाकू शकता.
त्यानंतर यामध्ये आपल्याला व्हिनेगर टाकायचं आहे. 1 ते 1.5 चमचा एवढं व्हिनेगर टाकलं आहे. त्यानंतर 2 चमचे red chilli sauce, soya sauce आणि ग्रीन चिली सॉससुद्धा प्रत्येकी 2 चमचे एवढं मी टाकलेलं आहे. त्यानंतर शेजवान चटणीसुद्धा आपल्याला आपल्या चवीनुसार टाकायची आहे. इथे मी मोठे 2 चमचे टाकलेले आहेत. त्यानंतर ब्लॅक पेपर पावडर आहे तीसुद्धा यावरती अगदी 1 चमचाभर असेल एवढी स्प्रिंकल करून घेतलेली आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्या या नूडल्स आहेत, पाहू शकता तुम्ही अगदी मोकळ्या झालेल्या आहेत आणि त्या आता यामध्ये आपण टाकणार आहोत. शिजवताना या नूडल्स मी अशाच शिजवल्या होत्या. तुम्हाला हवं असेल तर एकाचे 2 तुकडे करून सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर इथे या नूडल्स टाकल्यानंतर आपल्याला ह्या अलगद अशा खालीवर करून घ्यायच्या आहेत. शक्यतो फोकनी आपल्याला किंवा मोठे जर आपल्याकडे चमचे असतील तर दोन्ही बाजूला असं पकडून आपल्याला या खालीवर करून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही याचा कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. इथे मी थोडं टेस्ट करून पाहिलं तर मला मीठ थोडंसं कमी वाटलं आणि थोडंसं तिखटसुद्धा कमी वाटलं, म्हणून मी यामध्ये एक मोठा चमचा शेजवान चटणी आणि अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आपण शिजतानाच यामध्ये मीठ टाकलं होतं, इथे आपण मीठ टाकलेलं नव्हतं त्यामुळे मीठ थोडंसं कमी लागलं असावं. आणि आपण यामध्ये सोया सॉससुद्धा टाकलेला आहे त्यामुळे आपल्याला टेस्ट करूनच यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथे छान मी याला असं मिक्स करून घेतलं आणि इथे आपल्या नूडल्स तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही याचा कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे आणि अगदी मोकळ्या झालेल्या आहेत, बिलकुलसुद्धा चिकट वगैरे झालेल्या नाहीत. इथे एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते, अगदी बाहेर भेटतात तशा नूडल आपल्या झालेल्या आहेत. आणि तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही सॉससुद्धा अगदी चमचाभर टाकू शकता, पण आमच्याकडे सर्वांना तिखट थोडं जास्तच खाण्याची सवय आहे त्यामुळे मी यामध्ये सॉस वगैरे टाकलेला नाही आणि थोड्या तिखटच अशा या शेजवान नुडल्स मी बनवलेल्या आहेत. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि इथे जे वापरलेलं सर्व साहित्य आहे त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. काही ठराविक टिप्स जर आपण फॉलो केल्या तर अगदी बाहेरच्या सारख्या शेजवान नुडल्स आपण घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये बनवू शकतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने घरच्या घरी या नुडल्स ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.